Hello everyone, welcome back to my channel. सकाळी कसं झालं आज, नेहमी पिल्लू आमची 8 वाजता उठते, नाही तर 9 वाजता उठते आणि मी 6:30 7पर्यंत उठून जाते. आणि त्या पिरियडमध्ये ना माझा चहा, माझी घरची क्लिनिंग आणि छोटी मोठी कामं होऊन जातात. सो आज आम्हाला जायचं होतं खेडला. सो आणि पिल्लू पण उठून गेली. सो सगळ्या कामाला इतका स्लो लागला ना, काय सांगू तुम्हाला. म्हणजे तिचं मला फूड पण भरायचं होतं, थोडीशी पॅकिंग पण बाकी होती, घरातली नॉर्मल क्लिनिंग असते ती करायची होती, कपडे तर मशीनलाच लावायचे होते, पण काय काय हाताने धुवायचे होते. एवढी सगळी कामं करायची होती मला 11च्या आतमध्ये. आणि लहान मुलाच्या पाठी लागून लागून ना तिला जेवणाला 1 तास, सगळ्या कामाला उशीरच होऊन जातो. सो तिचा ब्रेकफास्ट केलेला आज नाचणीचा सत्व. मी म्हटलं आम्हाला ब्रंच म्हणून मॅगीच करेल. सो तिला ब्रेकफास्ट वगैरे करवला, म्हणजे नाचणीचं सत्व वगैरे भरवलं आणि त्याच्यानंतर पटकन आहे ती क्लिनिंगला लागले. तिचा स्क्रीन टाईम 0 केला आहे, त्याच्यामुळे मग तिचे जे आवडते जे टॉयज आहेत ते घेऊन जात होती. सो ते सगळे आवराआवर करत होती, काय काय घेऊन जायचं ते बघत होती. हार्डली मी 1-2 म्हणजे एक बुक घेणार होती, त्या बुकमध्ये सगळं काय, एक पाटी आणि तिचं ते सरप्राईज एक आणि ते स्क्वेअरचे असे टॉवर्स लावतात तेच घेणार होती बस. आणि फिश टँक आहे ते दीपक क्लीन करत होता, कारण का आता आम्ही 3-4 दिवस पकडून घ्या नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं फिश टँक तो क्लीन करतो आहे, कारण का खराब जे गोल्डफिश असले ना की पाणी ना पटकन खराब होऊन जातं. सो त्याच्यामुळे ते क्लीन करत होता. आणि पिल्लूचं चालू होतं, इकडे फिर तिकडे फिर, इकडे पाठी जा तिकडे पाठी जा. आणि इथे डस्ट ना भयंकर उडते, त्याच्यामुळे ना कितीही पण साफ केलं ना तरी पण तेच. मग मला त्याच गोष्टीचं टेन्शन येतं की मी 4 दिवसांनी येईल तेव्हा काय होईल, म्हणजे तेव्हा मला किती क्लीन करावं लागेल. घर तर पॅक असेल त्याच्यामुळे काही नाही, पण बाल्कनी इतकी खराब होईल ना काय सांगू. आणि मग आता दीपक आहे ते पटकन फिश टँक क्लीन करेपर्यंत मी पटकन कचरा वगैरे काढला, लादी वगैरे पुसून घेतली, छोटी मोठी कामं होती ती करून घेतली. नंतर राहिलं पिल्लूची औषधं द्यायचे टाईम, तिला औषधं भरवत होती. म्हटलं बॅगमध्ये भरायच्या आधी तिला भरवून घेते आणि मी आता गावी जाणार आहे. सो मी सगळं तिची औषधं घेतली, सर्दी खोकला तापाचं औषध घेतलं, इवन तिला पॉटीला कधी कधी हार्ड होते ते पण औषध घेतलं. असे सगळ्या प्रकारचे जे औषध तिला लागतात, इसेन्शियल आहेत म्हणजे ते घेतले सगळे मी, पॅक केले. तिचं फूड होतं ते पॅक केलं, म्हणजे छोटा मोठा खाऊ घेतला, कुरमुरे घेतले, डाएट चिवडा, बिस्किट, परत मी ड्रायफ्रूट छोटे छोटे लाडू केलेले ते घेतले. जेणेकरून कसं होतं, लहान मुलं आहेत ना, जर समोरचा व्यक्ती खातोय म्हणजे अननोन पर्सन खातोय, त्याच्या हातात चिप्स पॅकेट दिसलं काय दिसलं की त्यांना ते लागतंच. सो त्याच्यामुळे मग मी घेऊन ठेवलं सगळं. तिचं होममेड सॅरलेक्स आहे ते पण करून घेतलं. म्हटलं तिला भूक लागेल ट्रेनमध्ये, सो तिला ते देईन, कारण का 12:45ची ट्रेन आहे आणि आम्ही 11ला निघणार. सो म्हटलं ते पण घेते खायला, मग ते पण करून घेतलं. इवन मालपोहा पण करून घेतला, जेणेकरून तिला जर होममेड सॅरलेक्स नको असेल मग तिला मालपोहा तरी देईल मी. त्यामुळे सगळी अशी पॅकिंग करण्यामध्ये इतका टाईम निघून गेला ना, म्हणजे जायच्या टायमिंगला माझी आंघोळ झालेली असं झालेलं. दोघांचं सगळं आवरलेलं, फक्त माझंच राहिलेलं. आणि इथे ना मी मेकअपचा पाऊच भरते, माझं जे लागतं ते आणि पिल्लूला लागतं ना ते पिल्लूचा पाऊच वेगळा करत होती, कारण की तिच्यामध्ये रबर्स, क्लिप, तिचं बॉडी लोशन, फणी, तिची गंध, अशा छोट्या छोट्या गोष्टी त्या तिच्या एका पाऊचमध्ये भरल्या. आणि बघा, मी काम करे म्हणजे मी दुसरी गोष्ट आणेपर्यंत ना पिल्लू जे मी आवरून ठेवलेलं असतं, नीट ठेवलेलं असतं ना, मग ती ते काढते. आणि आजच दीपकला फिश टँक साफ करायचा होता, त्याच्यामुळे माझी इतकी तारांबळ होत होती ना, खूप तारांबळ होत होती. म्हणजे मी जेवढं भरत होती तेवढं ती काढत होती. एक गोष्ट आणायला गेली की दुसरी गोष्ट ती बाहेर निघत होती. आणि फायनली पॅक झालं. आणि ते झाल्यानंतर दीपकचं चालू झालं की काय भरलं आणि काय नाही, कारण का त्याचे कपडे तो चेक करत होता. त्याने काही काढले, एक्सचेंज केले, त्याचं त्यांनी केलं. नंतर मग जायच्या टायमिंगला मॅगी केली आम्हाला. आटावाली मॅगी आहे, पिल्लूला थोडीशी दिली कारण का ती मागत होती. रेडी वगैरे झालो आणि आता पुरं घर वगैरे क्लीन केलं, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्या आणि आता चाललं आहे. तुम्हाला सांगते, आम्ही एकत्र फर्स्ट टाईम चाललो आहे. नाहीतर कुकी होती ना तेव्हा कसं व्हायचं, दीपक घरी थांबायचा आणि आम्ही दोघी जायचो. मग दीपक घरी जायचा, आम्ही दोघी थांबायचो, असं व्हायचं. आणि आता फर्स्ट टाईम असं होतं आम्ही तिघंही एकत्र चाललो आहे. आणि एका बाळासोबत जाणं आणि ट्रॅव्हल करणं, त्याच्या सगळ्या गोष्टी घेणं ना, इतकं म्हणजे जाईपर्यंत ना डोक्यात कॅल्क्युलेशन असतं, मी हे घेतलं आहे ना, मी ते घेतलं आहे ना, असं ब्ला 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 चालूच होतं. आणि आता आम्ही फायनली निघालो आणि पिल्लूचं नाचणीचं सत्व संपलेलं आणि खेडला ना सहसा ह्या ब्रँडचे पुष्कराजचं ना भेटत नाही नाचणीचं सत्व. सो दीपक गेलेला घ्यायला, ते घेऊन आल्यानंतर मग आम्ही फायनली स्टेशनला पोचलो आणि आमच्यासोबत येणार होता श्रेयस, तो पण आलेला. आणि पिल्लूला समोर दिसला ना चिप्सचं पॅकेट, सो तिला ते हवे होतं, ते ती घेऊन आली आणि ट्रेनमध्ये बसल्यानंतर तिने खायला सुरुवात केली. आणि आमचं बुकिंग तर नव्हतं, म्हणजे आम्ही जनरल डब्यामध्ये नाही तर TCला पैसे देऊन असं काहीतरी करणार होतो. पण फायनली आम्हाला ना सकाळी तिकीट भेटून गेली, ते पण 10 वाजता, ती पण कन्फर्म भेटून गेली. सो ती बुक वगैरे केली आणि आम्ही निघालो. आणि कोइन्सिडन्स असा ना, थोड्या वेळाने ज्या बाजूच्या काकी आहेत ना त्यांच्यासोबत आमची ओळख होऊन गेली. त्या पण खेडच्याच होत्या आणि त्या रिलेटिव्हमध्ये होत्या मेन म्हणजे. सो ओळख होऊन गेली. कधी कधी कोणती ओळख कुठे होईल ना सांगू शकत नाही. पिल्लू मस्तपैकी एन्जॉय करत होती आणि नंतर ना तिला झोप यायला लागली. जशी झोप यायला लागली ना तसा तिचा क्रँकीनेस आहे ना खूप वाढायला लागला. म्हणजे गरमी पण भयानक होत होती, म्हणजे असं वाटतच नव्हतं की उन्हाळा म्हणजे हिवाळा आहे, उन्हाळाच वाटत होता. मग दीपकने झोपवलं, त्यांनी थोडा वेळ असं घेतलं, तिला असं अंगावरच घेऊन आम्ही झोपून होतो, म्हणजे बसून होतो. आणि इतकं ऊन होतं ना. आणि फायनली आम्ही आता दिवाण खवटीला पोचलो. मी हे बघत होती, काय बोला स्टेशनचं नेम तुम्हाला दाखवत होती दिवाणकोठी. तोपर्यंत पिल्लूचं चालू होतं काय ना काय काय ना काय, त्याच्यामुळे दाखवता नाही आलं. ती उठून गेली. मग परत ट्रेन क्रॉसिंगला थांबलेली तिथे. तसं तसं ती लगेच उठून, जेव्हा ट्रेन थांबली ना की ती उठून जायचं. आणि मेन म्हणजे प्रॉब्लेम काय व्हायचा, फेरीवाले यायचे ना, मग ते चिप्स आणायचे, काय काय आणायचे, मग त्याच्यात पिल्लू ना डायव्हर्ट व्हायचे आणि मग तिला ते लागायचंच. म्हणजे ह्या प्रवासामध्ये ना तुम्हाला सांगते, तिने इतकं बाहेरचं खाल्लं आहे ना, खूप खूप बाहेरचं खाल्लं आहे. म्हणजे चिप्स, डाळ बीळ ह्या दोनच गोष्टी खाल्ल्या आहेत. म्हणजे थोडंसंच खाल्लं आहे, पण तिच्यासाठी ते भरपूरच झालं. आणि मग फायनली खेडला पोचलो. आणि तुम्ही बघता ऊन इतकं होतं ना, खूप म्हणजे खूप ऊन होतं. पिल्लू झोपलेली, तिला कसं तरी उठवलं आणि आलो. आणि आता खेडला पोचलो. khed स्टेशन एकदम नवीन झालं आहे. आधी आताचे जे स्टेशन आहेत ना ते खूप डेव्हलप करतात, आधी खूप कमी होते. आणि आता आम्ही डमडममध्ये बसलो आहे. पिल्लूनी डमडम आहे ती फर्स्ट टाईम बघितली आहे, कारण का कधी बसली नाही आहे. ऑटोमध्ये बसली पण डमडममध्ये बसली नाही आहे ती. सो ती इकडे तिकडे बघत होती. आणि ही आहे जगबुडी नदी. ह्या नदीमध्ये मी लहान असताना, लहान म्हणजे 11वी 12वी 10वी त्या टायमिंगला मी इथे पोहायला जायची, म्हणजे स्विमिंग करायला जायची. गावच्या ठिकाणी पाठीला कॅन लावून वगैरे पोहतात ना, त्या टाईपमध्ये मी जायची. पहिलं शिकण्यासाठी तेच करायचं जुगाड, आणि आता येतं प्रॉपर. तेव्हा कॅन वगैरे बांधून माझा काका वगैरे मला शिकवायचा आणि ते शिकून गेलेले मी. आणि नंतर मग घरी पोचलो आता. आणि घरची रिॲक्शन मला पिल्लूची कॅच करायची होती, कारण का ती आहे ना पटकन आहे ना कुठल्या ठिकाणी स्टेबल होत नाही, तिला थोडासा टाईम लागतो. त्याच्यामुळे मग म्हटलं बघूया आता ही कशी रिॲक्ट करते. आणि फायनली आम्ही घरी पोचलो आता. आणि तिचं कसं झालेलं की ती आहे ना हल्ली आहे ना दीपककडे पण जात नाही, जाते पण अशी रडायला लागली ना की ती नाही जात. जेव्हा ती क्रँकी मूडमध्ये असते ना तेव्हा तिला मीच हवे असते आणि माझाच ती बोलतात ना जीव घेणं, ते माझाच घेते ती आणि माझेच हाल करून टाकते. दीपककडे जरा पण जात नाही. आणि आता घरी पोचलो आम्ही. सो आता बघा पिल्लूची रिॲक्शन. ती बसतच नव्हती, तिला मी बसवायचा प्रयत्न करत होती पण ती बसतच नव्हती खाली, कारण का सगळं तिच्यासाठी पहिल्यांदा नवीन होतं. ही आहे माझी मम्मी आणि ती पण घ्यायचा प्रयत्न करत होती, पण मम्मीला माहिती आहे की पटकन ती सहसा अशी ना कोणाकडे जात नाही. थोडासा टाईम घेईल, अर्धा दिवस घेईल, एक दिवस घेईल, नंतर ती बरोबर रुळून जाते मम्मीसोबत. फक्त थोडासा टाईम जातो. आणि ही अशी अंग टाकते, त्याच्यामुळे ना तिला इतकं हँडल करणं ना इतकं मुश्किल होऊन जातं ना मला. आणि ह्या टाईमला ना दीपककडे पण ती जात नाही, फक्त माझ्याकडेच येते. सो इथे ना मी तिला दाखवते की बाबा ह्या गोष्टी बघ, त्या गोष्टी बघ, म्हणजे जेणेकरून ना ती डायव्हर्ट होईल, सगळ्या गोष्टी बघेल आणि ती थोडंसं खेळायसाठी खाली उतरेल. इथे दीपक पण प्रयत्न करत होता तिला घ्यायला, पण ती जात नव्हती, कारण का जेव्हा ती क्रँकी होते ना तेव्हा तिला मीच हवी असते आणि ती माझ्याकडेच येते आणि माझ्याच अंगाचं बोलतात ना पीळ काढणं, ते चालू असतं. इथे तिला मी वेगवेगळे टॉय काय काय दाखवत होते, पण तिचं होतं की मला नको, मला खाली घेऊन चल. आणि इतकी त्याच्यानंतर रडली ना, मग दीपक तिला खाली घेऊन गेला. खाली घेऊन गेल्यानंतर किंडर जॉय आणलं तिने आणि तिला नवीन आता एक फॅड लागलं आहे किंडर जॉयचं.
तिला एकदा काय दिलं ना की ते तिने माइंडमध्ये बसवून घेते आणि नंतर मग ती सेट होऊन गेली इथे. आता बघताय ती मस्तपैकी खेळत वगैरे होती. थोडासा टाईम लागतो तिला सेट व्हायला, घर बघायला, गोष्टी कुठल्या आहेत, काय आहेत, नवीन जागा असते, त्याच्यामुळे टाईम लागतो. काय काय मुलं आहेत ना लगेच ॲडॉप्ट करून घेतात बाहेरची जागा, पण पिल्लू आमचे नाही घेत. इवन नवीन माणसं पण नाही घेत ती, कारण का आम्ही दोघंच असतो आणि सहसा असं एवढं कोणी येत नाही. आणि इथे पण राहत नव्हती, इथे आम्ही आईंकडे आलेलो, इथे राहत नव्हती आणि इथून बोलत होती चल म्हणजे घरी, मम्मीच्या घरी. सो इकडे आलेलो, भरपूर दिवसांनी आलेले, म्हटलं जाऊया, परत जाणं येणं होईल की नाही म्हणून आईला भेटायला गेलेलो. त्याच्यामुळे मग तिथे तिला गाणं लावून दिलेलं आणि मम्मी एकटी असते त्याच्यामुळे मग तिकडे रिचार्ज वगैरे मम्मीने मारला नाही. मम्मीला म्हटलं नको मारू वायफायचा रिचार्ज, कारण का पिल्लूला स्क्रीन टाईम दाखवतच नाही. त्याच्यामुळे मम्मी म्हटलं जाऊन दे, घरी रुळून जाते, कारण का मम्मीकडे खेळणी आहेत त्याच्यामुळे तिकडे रुळली नव्हती. म्हणून मग मी तिला अर्धा तास, आम्ही एक तास होतो, सो अर्धा अर्धा तास तरी ती तिथे TV बघत होती, ते पण खूप दिवसांनी TV बघत होती ती. आणि मग नंतर घरी आलो आणि आता इथे बघा, इथे ती रुळली आहे चांगली. इथे तिची खेळणी वगैरे आहेत, म्हणजे तिच्या मामाची खेळणी आहेत, ध्रुवची खेळणी आहेत, त्याच्यामुळे मग ती खेळून घेते इथे. आणि तिला इथली आता ती सवय बोलतात ना ती होऊन गेली. इथे तिची मॅट आहे, तिचं वेगवेगळ्या म्हणजे तिला आवडणाऱ्या गोष्टी इथे आहेत. सो इथे ती रुळून गेले आणि दीपक आणि ती मस्तपैकी पकडापकडी लपाछुपी चालू होतं. आणि जास्त काय मला आजच्या दिवशी शूट करता जमलं नाही, कारण का पिल्लूला थोडं स्टेबल करायला आम्ही लागलेलो. आणि कसं असतं ती पटकन अशी नाही रुळत, कुठेही गेलो ना तरी नाही रुळत, तिला थोडासा टाईम लागतो, तिला थोडासा स्पेस लागतो. ती थोडं थोडं होऊन ती बरोबर खेळायला लागते, इकडच्या तिकडच्या गोष्टी घ्यायला लागते. सो असा तिला आज थोडंसं स्टेबल करण्यामध्ये आम्हाला टाईम गेला. आणि आता बघा किती मस्तपैकी खेळते आणि खेळायला लागली ना की खूप मज्जा करते ती. आणि दीपकसोबत आहे ना ती पकडापकडी, लपाछुपी ह्या गोष्टी आहे ना खूप चांगल्या प्रकारे खेळते आणि तिला मज्जा वाटते आणि तो पण तिच्यामध्ये अगदी रमून जातो. आणि मग मला घरी आहे ना ह्या गोष्टीचं टेन्शन नसतं, म्हणजे इकडे पण नाही आहे आणि तिकडे पण नाही आहे. दीपक असला की तिला तो हँडल करतो आणि म्हणून आहे ना ती तिचं जे टँट्रम्स बोलते ना मी, ते खूप लेवलचे आहेत. म्हणजे आता तुम्ही बघितलं मगाशी ती पटकन कुठे सेट होत नाही, त्याच्यामुळे मला दीपकला कुठे ना कुठेतरी घेऊन जावंच लागतं. एकटी नाही जाऊ शकत, जोपर्यंत तिला समजत नाही तोपर्यंत नाही घेऊन जाऊ, मी एकटी नाही तिला हँडल करू शकत, कारण का ती अंग वगैरे टाकते, रडते वगैरे भरपूर भरपूर ब्ला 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 होऊन जातं. सो असा होता आजचा दिवस. आणि आता इथे पिल्लू, दीपक आणि पिल्लू हाईड अँड सीक खेळत होती. सो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. आता तुम्हाला येणारे व्हिडिओ 2-3 तुम्हाला खेडचे बघायला भेटेल, जसं जमेल तसं मी शूट करेल. पिल्लूवर डिपेंड आहे कसं मला शूट करायला जमते. सो व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.